manoj jarange Patil हे महाराष्ट्राचे नवे राकेश टिकैत बनलेले आहेत. ज्याप्रमाणे दिल्लीमध्ये राकेश टिकैत यांनी आंदोलन केलेलं होतं आणि आपल्या आंदोलनादरम्यान रोज नवनवीन मागणी राकेश टिकैत करत होते, त्याचप्रमाणे मनोज जरांगे सुद्धा आपल्या आंदोलनादरम्यान रोज नवनवीन मागणी करत आहेत. या व्यतिरिक्त स्वतःच जाहीर सांगत आहेत की आता आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी आमचे उमेदवार देणार आहोत. मग प्रश्न असा आहे की जर दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातून मनोज जरांगे आपले उमेदवार उभे करणार आहेत तर मग आता सरकारशी भांडण्यामध्ये किंवा DEVENDRA FADANVIS, eknath shinde यांना शिव्याशाप देण्यामध्ये ते वेळ का वाया घालवतायत? सरळ सरळ दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातील उमेदवार जाहीर करून निवडणुकीच्या तयारीला लागायला जरांगे आणि त्यांच्या टीमला खरंच काय हरकत आहे? मित्रांनो, मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा एक मागणी पुढे केलेली आहे. ती मागणी काय आहे, मनोज जरांगेंचं नेमकं काय म्हणणं आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. मात्र त्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला, मूळ मुद्द्याला. मनोज जरांगे यांनी आता एक नवीन मागणी केलेली आहे. मनोज जरांगे यांचं म्हणणं असं आहे की कुणबी ही मराठा समाजाची पोटजात आहे असे जाहीर करण्यासह सर्व मागण्या मान्य करण्याची मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री DEVENDRA FADANVIS यांना संधी आहे. आम्हाला हक्काचे आरक्षण द्या, अन्यथा राज्यात तुमची एकही जागा निवडून येऊ देणार नाही. मनोज जरांगे यांचं हे वक्तव्य किती परस्पर विरोधी आहे हे लक्षात घ्या. एकीकडे मनोज जरांगे असं म्हणतात की आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर आमचे उमेदवार देणार आहोत, दुसरीकडे मनोज जरांगेच म्हणतात की आमच्या सगळ्या मान्या चुपचाप मान्य करा, नाहीतर तुमची एकही जागा निवडून येऊ देणार नाही. आता जर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर मनोज जरांगे उमेदवार देणारच आहेत तर मग अशी धमकी देण्याची गरज तरी काय आहे? जी मागणी कोणतंही सरकार सत्तेत आल्यानंतर अजिबातच पूर्ण करू शकणार नाही अशी मागणी करत eknath shinde आणि DEVENDRA FADANVIS यांना टार्गेट करण्याचं काम सध्या मनोज जरांगे जोरात करत आहेत. मराठ्यांना सरसकट कुणबी म्हणायचं आणि त्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यायचं, या व्यतिरिक्त मराठ्यांच्या सगळ्या सगळ्या सोयऱ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यायचं ही मागणी कोणतंही सरकार पूर्ण करूच शकत नाही. त्यामुळे जरांगे यांनी आता उगीच अशा मागण्या करण्यापेक्षा किंवा धमक्या देत बसण्यापेक्षा दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये आपले उमेदवार निवडून कसे येतील यासाठीच प्रयत्न करायला हवेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर जर मनोज जरांगे यांचे उमेदवार निवडून आले तर मग दोनशे अठ्ठ्याऐंशी जणांनी दिल्लीमध्ये जाऊन संसदेबाहेर आंदोलन करावं, उपोषणाला बसावं आणि मग केंद्र सरकारवर दबाव आणून त्यांना घटनेमध्ये बदल करायला लावावा आणि मग सरसकट मराठ्यांना कुणबी समजून ओबीसी मधून आरक्षण द्यायला भाग पाडावं, मग सगळे सोयऱ्यांना सुद्धा ओबीसी मधून आरक्षण द्यायला भाग पाडावं. विचार करा, महाराष्ट्राचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार जर संसदेबाहेर गेले आणि त्यांनी आंदोलन सुरू केलं, उपोषण तिथे बसून जर सुरू केलं राजपथावर, राजघाटावर, तर चित्र काय असेल? एकट्या मनोज जरांगे यांनीच उपोषण करण्यापेक्षा मनोज जरांगे यांच्या जोरावर आपण निवडून आलेलो आहोत असं ज्या ज्या खासदाराला वाटतं त्या खासदारांनी सुद्धा दिल्लीमध्ये जाऊन राजघाटावर बसावं आणि तिथे उपोषण करावं. सोबतच मनोज जरांगे यांनी सुद्धा आता दिल्लीत जाऊन उपोषण करावं, कारण ह्यांना तर आता माहीत पडलंय ना की eknath shinde आणि DEVENDRA FADANVIS आपलं ऐकत नाहीयेत. मग थेट दिल्लीमध्ये जाऊन अमित शहा, DEVENDRA FADANVIS, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना आव्हान द्यायला काय हरकत आहे बरं? खरं तर मनोज जरांगे यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार निवडून आणण्याची सुद्धा काहीच गरज नाहीये. मनोज जरांगे यांनी सरळ सरळ दिल्लीमध्ये जावं, उपोषण सुरू करावं आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे मागणी लावून धरावी की मला म्हणजे मनोज जरांगेंना सर्वोच्च न्यायालयाचे सर्वोच्च न्यायाधीश करा, सुप्रीम कोर्टाचे. मग सुप्रीम कोर्टाचे सर्वोच्च न्यायाधीश झाल्यानंतर मागेल त्याला आरक्षण देत मनोज जरांगे यांनी देशाचा नवा राष्ट्रपिता बनावं. खरंच असं व्हायला काहीच हरकत नाहीये. मनोज जरांगे जर महाराष्ट्रामध्ये विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आपले उमेदवार देणार आहेत तर मग सारखं सारखं हे म्हणायची काय गरज आहे की तुमचा एकही निवडून येऊ देणार नाही, तुम्हाला पाडू, तुम्हाला तुडवू, तुम्हाला हे करू, तुम्हाला ते करू. अहो हे सगळं करत बसण्यापेक्षा ते दोनशे अठ्ठ्याऐंशी कसे निवडून येतील ते बघा ना. पण दोनशे अठ्ठ्याऐंशी यांना तरी निवडून आणायचेत का? तर नाही, कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडून आले तर मग काका सुद्धा रसातळाला जातील ना, उद्धव ठाकरे नेस्तनाबूत होतील ना, आणि हे जरांगेंना होऊ द्यायचं नाहीये. त्याच्याचमुळे काही मोजक्याच ठिकाणी महायुतीच्या विरोधामध्ये उमेदवार द्यायचे आणि आत्ता सध्या निवडणुकीमध्ये पाडण्याचं षडयंत्र रचून किंवा तशा धमक्या देऊन ब्लॅकमेल करून आपल्याला पदरात काय पाडून घेता येईल हे बघण्याकडेच जरांगे यांचा कौल आहे का, असा प्रश्न काही ओबीसी नेते आता विचारायला लागलेले आहेत. उद्या चालून मनोज जरांगे अशी पण मागणी करू शकतात की सरकारने आम्हा सर्व मराठ्यांना सरसकटपणे बौद्ध आहोत असं समजावं आणि एस सी मधून आरक्षण द्यावं, किंवा आम्हाला आदिवासी आहोत असं समजावं आणि एस टी मधून आरक्षण द्यावं, नाही तर आम्ही तुमचा एकही उमेदवार निवडून येऊ देणार नाही. सांगता येत नाही मित्रांनो, उद्या चालून जरांगे अशी मागणी सुद्धा करू शकतात. मनोज जरांगे यांच्या सभांना, रॅलीला मराठवाड्यामध्ये जसा प्रतिसाद मिळतो तसा प्रतिसाद पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजिबातच मिळत नाहीये. कोल्हापूरच्या सभेला, रॅलीला गर्दी कमी आल्याने मनोज जरांगे यांचा सुद्धा हिरमोड झाला. मात्र सध्या खूप पाऊस आहे ना, म्हणून लोक आले नसतील असं बोलून त्यांनी वेळ मारून नेली. बरं, त्या सभेमध्येच म्हणजे कोल्हापूरच्या सभेमध्येच भाषण करत असताना अचानक त्यांचे हात थरथर करू लागले, त्यांना घबराट झाली, त्यांनी भाषण थांबवलं, मग ते खाली बसले, त्यांना चक्कर आली असं सांगण्यात आलं, त्यांना भोवळ आली. मग दोन आयोजक आंदोलक पुढे आले आणि त्यांनी मनोज जरांगे यांना आधार दिला. यावर सांगलीतल्या ओबीसी मेळाव्यामधून ओबीसी नेत्यांनी या प्रकरणावर जरांगेंवर कडाडून टीका केली. त्यांचं म्हणणं असं आहे की समोर गर्दी अजिबातच दिसत नव्हती. आपल्या पाठीराख्यांचं आणि समर्थकांचं लोण आता कमी कमी होत चाललेलं आहे. ही गोष्ट कदाचित मनोज जरांगे यांच्या लक्षात आलेली आहे आणि आता सहानुभूती मिळवण्यासाठी काहीतरी करावं लागणार आहे, म्हणून त्यांनी असं हात थरथरण्याचं आणि खाली बसण्याचं नाटक केलेलं आहे. ओबीसी मेळाव्यामधून छगन भुजबळ म्हणा किंवा गोपीचंद पडळकर म्हणा, या सगळ्यांनी मिळून मनोज जरांगे यांच्यावर चांगलीच टीका केलेली आहे. आता दोन्ही बाजूंचे नेते आणि आंदोलक एकमेकांवर टीका करायला उघडपणे समोर येत आहेत, त्यामुळे हा वाद आता आणखी वाढणार आहे, हे ढळढळीत सत्य आहे. त्यात परत मनोज जरांगे यांचं म्हणणं असं आहे की आता mumbai मध्ये जाऊ आणि एखाद्याची गचांडी धरू. आता एखाद्याची गचांडी धरू हे ते कोणाच्या बाबतीमध्ये बोललेले आहेत हे सगळ्यांनाच माहीत आहे. मात्र ज्याची गचांडी धरायची भाषा मनोज जरांगे यांनी केलेली आहे त्यांची mumbai मधली ताकद दोनच दिवसांपूर्वी दिसून आलेली आहे. महाराष्ट्राचं राजकारण सध्या हमरी तुमरीवर आणि हाणामारीवर आलेलं आहे, तेव्हा आता पुढे आणखी काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही. पण तूर्तास मनोज जरांगे यांनी जी मागणी सरकारकडे केलेली आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे मित्रांनो, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जरांगे एकीकडे म्हणतात की आम्ही तुमचा एकही निवडून येऊ देणार नाही, दुसरीकडे म्हणतात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर आम्ही आमचा उमेदवार देणार आहोत. समजा eknath shinde आणि DEVENDRA FADANVIS यांनी मनोज जरांगे यांची मागणी मान्य केली तर मग मनोज जरांगे ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांना सांगणार आहेत का, हे तुम्ही पडा रे पडा पडा, तुम्ही पटपट पडा बरं, धप धप पडा बरं खाली, खपाखप पडा तुम्ही खाली, आपल्या मागण्या मान्य झालेल्या आहेत, अभी तुमको पडना पडेगा, असं काही मनोज जरांगे ह्या लोकांना सांगणार आहेत का? कारण एकदा निवडणुकीमध्ये उभं राहायचं हे एखाद्यानं ठरवलं की मग त्यासाठीची रणनीती, त्यासाठीची कार्यप्रणाली राबवायला सुरुवात होते. नेता बनायला आजकाल खूप स्पर्धा सुरू आहे, याचं प्रत्यंतर जालन्यामधून आपल्याला आलेलं आहेच. मनोज जरांगे यांचा विरोध झुगारून मंगेश साबळे मराठा आंदोलक हे जालन्यामध्ये खासदारकीसाठी उभे राहिलेले होते. असाच काहीसा प्रकार परत एकदा विधानसभा निवडणुकीला होईल का? मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते पण आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून अजिबात विसरू नका, कारण आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम.